महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. हिंदूंच्या पवित्र सण नवरात्रीमध्ये दांडिया कार्यक्रमात मुस्लिमांना परवानगी नाकारण्याबाबत अशा प्रकारचे निवेदन पोलीस आयुक्तांना हिंदी महासभेच्या वतीने देण्यात आले. सर्व धर्म समभावाच्या नावाखाली काही जिहादी मुस्लिम लोक दांडियामध्ये घुसतात व आपल्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकून लव जिहाद यासारखे प्रकार घडतात. असे अनेक मुली लव जिहादला बळी पडून आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली आहे. किती जणांचे तरी मृतदेह फ्रीज व सुटकेस यामध्ये सापडलेले आहेत. महाराष्ट्रात कितीतरी हिंदू मुली बेपत्ता झाल्या आहेत. ज्यांना हिंदू धर्मातील मूर्तीपूजा मान्य नाही तर त्यांनी या दांडियामध्ये तरी कशाला यावे? हे सगळेच संशयित आहेत. त्यासाठी आम्ही सर्व दांडिया आयोजकांना आवाहन केलेले आहे की तुम्ही प्रवेशाबाहेर आधार कार्ड चेक करून कपाळाला टिळा लावूनच आत सोडावे. अन्यथा तसे न केल्यास हिंदू संघटना आपल्या स्टाईलने उत्तर देईल. ते कार्यक्रम आम्ही पोलिसांमार्फत बंद पाडू. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वांशी तुम्ही जबाबदार राहाल. यावेळी निवेदन देताना अखिल भारतीय हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शिवराज दादा गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओमकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव अशी अनेक जणांची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र त्याची सुरुवात होत आहे. त्या सुरू नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं आयोजन त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं द हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र नऊ दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संकट ला संभोग करायचा आणि परत त्यांना प आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मुळात या दांड्याला बंदी आणावी, पण ठीक आहे, चला काय जण प्रामाणिकपणे दांड्या भरवतात.
मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. आज आम्ही सी पी साहेबाला जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांड्याचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्दिष्ट षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं आपण तुम तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तसं याही तु याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज सी पी साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगण्यात सांगितलं आहे, हिंदूंचा पवित्र सण नवरात्र, त्या नवरात्रामध्ये.